खेड बुद्रुक येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा, विद्यार्थ्यांच्या कवायतींनी जिंकली उपस्थितांची मने. बातमी, सुनील रासकर संपादक, क्रांती सुर्य न्युज सातारा. खेड बुद्रुक येथे आज प्रजासत्ताक दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. महात्मा गांधी यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमास सुरुवात झाली. यानंतर ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, आरोग्य उपकेंद्र, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, विविध कार्यकारी सेवा सोसायटी, जिल्हा परिषद शाळा तसेच बापूराव रामजी पाटील विद्यालय आदी ठिकाणी ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थांसह विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध कवायती सादर करत देशभक्तीचा संदेश दिला आणि उपस्थितांची मने जिंकली. संपूर्ण गावात देशभक्तीपर.